Raigad मध्ये मुंबई गोवा हायवेजवळ 45 गुंठे जागा. नमस्कार मित्रांनो, तुमच्या विलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये मी पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत करतो. आज आम्ही तुमच्यासाठी Raigad जिल्ह्यामध्ये माणगाव तालुक्यात मुंबई गोवा हायवेपासून मोजून फक्त 300 मीटरच्या अंतरावरती वाडी वस्तीजवळ आणि रस्त्याला लागून 45 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट विक्रीसाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, या प्लॉटची संपूर्ण माहिती जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील असेच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आपल्या आजच्या जागेची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आपल्या आजच्या जागेचे जे ठिकाण आहे हे तालुका माणगाव, जिल्हा Raigad हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे मुंबई गोवा हायवेपासून मोजून 300 मीटरच्या अंतरावर आणि माणगाव शहरापासून फक्त 2 किलोमीटर इतक्या जवळच्या अंतरावर वाडी वस्तीजवळ 45 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. मित्रांनो, या जागेमध्ये RCC बांधकाम केलेले 1650 स्क्वेअर फूटचे तयार पोल्ट्री शेड आहे. तुम्ही या ठिकाणी कोंबडी पालन करू शकता किंवा या पोल्ट्री शेडमध्ये डागडुगी करून सुंदर असं फार्म हाऊस तयार करू शकता. या पोल्ट्री फार्ममध्ये इलेक्ट्रिसिटीचा विचार केला तर इलेक्ट्रिसिटी मीटर देखील या फार्ममध्ये बसवण्यात आला आहे. तसेच पाण्याची सोय म्हणाल तर पाण्यासाठी आपल्याला इथे बोरवेल किंवा विहीर करावी लागेल. साधारण 15 ते 20 फुटावर पाणी आपल्याला सहजपणे मिळून जाईल. ही संपूर्ण सपाट काळ्या मातीची भातशेतीची जागा आहे. तुम्ही इथे चांगल्या प्रकारे शेती करू शकता. मित्रांनो, या जागेच्या आजूबाजूचा परिसर तुम्ही पाहू शकता की पूर्णपणे वाडी वस्तीजवळ आणि निसर्गरम्य अशा वातावरणामध्ये आपला आजचा प्लॉट आहे. त्यामुळे तुम्ही कोकणामध्ये कोकणी घर किंवा बंगला बांधण्याचा विचार करत असाल आणि काही झाडे लावण्यासाठी प्लॉट जर बघत असाल तर आजचा आमचा हा प्लॉट नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. मित्रांनो, जवळ असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर दैनंदिन गरजेच्या वस्तू लागणारी दुकाने आपल्याला वाडी वस्तीमध्ये सहजपणे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर गावची मुख्य बाजारपेठ म्हणजेच माणगाव बाजारपेठ तुम्हाला या जागेपासून मोजून फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होते. त्याचबरोबर माणगाव रेल्वे स्टेशन फक्त 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे आणि मुंबई गोवा हायवे हा देखील तुम्हाला आपल्या प्लॉटपासून फक्त 300 मीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. Class 1 single owner clear title ही जागा आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये पाहिलं असाल की मुंबई गोवा हायवेपासून मोजून फक्त 300 मीटरच्या अंतरावरती आणि माणगाव शहरापासून मोजून फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावरती आपला हा प्लॉट आहे आणि पूर्णपणे वाडी वस्तीजवळ रस्त्याला लागून आपला हा 45 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. Class 1 single owner clear title ही जागा आहे. मित्रांनो, तुम्हाला हा प्लॉट आवडला असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिटला येऊ शकता. त्याचबरोबर मालकांना भेटून किमतीबाबत चर्चा करू शकता. तसेच मित्रांनो, या प्रॉपर्टीची अधिक माहिती हवी असल्यास आमच्या स्क्रीनवर दिलेल्या Whatsapp क्रमांकावर संपर्क करा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याबरोबर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. आणि त्याचबरोबर आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.